नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गव्हर्नमेंटतर्फे दिली जाणारी अतिवृष्टी नुकसान भरपाई त्याचबरोबर पीक विम्याच्या संदर्भात काही अपडेट्स आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर बघा, दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी गव्हर्नमेंटचे नवीन जी आर आल्यानुसार पीक विमा व अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये काही गोष्टीमध्ये बदल देखील झालेले आहेत. त्याचबरोबर सोळा ऑक्टोबरच्या जी आरनुसार अतिवृष्टीमध्ये काही जिल्ह्यांना रकमा देखील जाहीर झालेल्या आहेत. त्याचबरोबर पाच नवीन जिल्हे देखील ॲड झालेले आहेत, जे मागच्या यादीमध्ये मागच्या जी आरमध्ये ॲड नव्हते, असे जिल्हे या रकमेत या लिस्टमध्ये ॲड झालेले आहेत. तर बघा, ते जिल्हे कुठले कुठले आहेत ते आपण व्हिडिओच्या मार्फत जाणून तर घेणारच आहोत. त्याचबरोबर कुठल्या जिल्ह्याला रक्कम किती रक्कम प्राप्त झालेली आहे, किती कोटीच्या स्वरूपात निधी प्राप्त झालेला आहे व तो निधी दिवाळी अगोदर मंजूर होणार आहे, मंजूर तर झालेलाच आहे बघायला गेलं तर, पण तो वाटप किती तारखेपर्यंत होणार आहे हे आपण व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट यूट्यूब चॅनलवर. जर चॅनलला तुम्ही अद्यापही लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या व माझ्या डाव्या साईडला जे काही बेल आयकॉनचं बटन दिसते त्याला देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन जी आर व शेतीसंबंधी ज्या काही सर्वात फास्ट अपडेट येतात त्या तुम्हाला सर्वात लवकर भेटून जातील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई ही वितरण करण्याची गव्हर्नमेंटने मंजुरी ऑफिशियली दिलेली आहे. ही सर्वात मोठी तुमच्यासाठी आणि चांगली न्यूज आहे. त्यामध्ये बघा, आता हे पैसे दिवाळी अगोदरच वाटप होणार आहेत असं मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितलं आहे. तर बघा, यामध्ये काही बदल झाला आहे का व ही रक्कम भेटणार आहे का हे आपण सर्व जाणून घेऊया. पण त्या अगोदर बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, दोन हेक्टरपर्यंत मर्यादित जे होते मर्यादित ज्या रकमा होत्या त्या आता वितरित करायला सुरुवात ही झालेली आहे. ही सर्वात मोठी आणि चांगली न्यूज तुमच्यासाठी बघा झालेली आहे. त्याचबरोबर बघा, आता पाहायला गेलं तर ह्यामध्ये नवीन मी म्हणलो होतो की नवीन जिल्हे ॲड झालेले आहेत, जे मागच्या यादीमध्ये नव्हते ते आता जिल्हे ॲड झालेले आहेत. ते बघा, त्यामध्ये सातारा जिल्हा ॲड झाला आहे, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा ॲड झाला आहे, बीड जिल्हा सर्वात जास्त रक्कम ही बीड जिल्ह्याला मंजूर झालेली आहे. अगोदर नांदेडला होती पण ती आता बीडला झालेली आहे, ती किती झाली आहे ते सांगतो. त्याचबरोबर बघा, धाराशिव आणि परभणी आणि नांदेड हे नवीन जिल्हे ॲड झालेले आहेत. त्यामध्ये बघा, नांदेड जिल्हा आधी देखील होता, पण त्यामध्ये अजून मागच्या काही भागा दिवसामध्ये बघा पूरग्रस्त परिस्थितीमुळे त्यांना अजून देखील निधी प्राप्त झालेला आहे व तो आणि हा मिळून एकंदरीत निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. तर बघा, हे नवीन जिल्हे ॲड झालेत. आता ह्यामध्ये बघा, तेरा आणि एकंदरीत पाहायला गेलं तर तेराशे कोटी छप्पन लाख तीस हजार बारा हजार रुपये एवढी रक्कम ही गव्हर्नमेंटने मंजूर करून दिलेली आहे. आता बघा, एवढी नि एवढा निधी मंजूर झाला आहे. तर यामध्ये बघा, आता आपण जिल्ह्यानुसार निधी किती प्र मंजूर झाला आहे तो देखील जाणून घेऊया. त्याचबरोबर काही डेट्स देखील आलेले आहेत, या तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर ही रक्कम जमा होऊ शकते, ते देखील तुम्हाला आता व्हिडिओच्या मार्फत सांगतो. तर बघा, सर्वात पहिला जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये बघा अकरा हजार तेरा शेतकऱ्यांसाठी सहा कोटी एकोणतीस लाख रुपये ही गव्हर्नमेंटने मंजूर करून दिलेली आहेत व ही रक्कम वाटप होणार आहे. दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये पाच लाख आठशे सात शेतकऱ्यांसाठी तीन कोटी अठरा लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्याचबरोबर बीड जिल्हा, सर्वात मोठी रक्कम बीड जिल्ह्याला मंजूर झाली बघा, आठ लाख पाच हजार सातशे शेतकरी आहेत, त्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये एवढी चांगली रक्कम बीड जिल्ह्याला पाहायला गेलं तर मंजूर झालेली आहे. म्हणजे बीड जिल्ह्याचे तुम्ही कोणी शेतकरी असाल तर ही तुमच्यासाठी खूप आनंदाची, तुमची दिवाळी गोड होणार आहे शंभर टक्के बीड जिल्ह्याची पाहायला गेलं तर. त्याचबरोबर बघा धाराशिवमध्ये दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. लातूरमध्ये दोनशे दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख एकोणपन्नास हजार एवढा निधी मंजूर झाला आहे. त्याचनंतर नांदेडमध्ये बघा अगोदरचा आणि हा निधी मिळून एकंदरीत तेराशे पन्नास कोटी वीस लाख एकोणतीस हजार रुपये एवढा निधी ह्या पाच ते सात जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे. आता तुम्हाला आम्ही रक्कम देखील सांगितली, शेतकरी संख्या देखील सांगितली, तरीसुद्धा काही शेतकरी म्हणतात बाबा तुम्ही प्रॉपर माहिती देत नाही आहेत, आम्ही कमेंट देखील करतोय. तर बघा कमेंटला जसा वेळ भेटेल मी तसा रिप्लाय करत जाईल. हे व्यतिरिक्त बघा आता बाकी जिल्हे देखील होते, ते जिल्हे तुम्हाला त्या जिल्ह्यांच्या संदर्भात देखील जर तुम्हाला ऑफिशियल पी डी एफ किंवा जी आरची पी डी एफ पाहिजे असेल तर मी कमेंट करू शकता. त्याची लिंक जरी तुम्हाला जरी आता नाही सांगणार आलं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर बघा आणि ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा की बाबा आता ह्या जिल्ह्यांना शेतकऱ्यांना रक्कम तर मंजूर झालेली आहे, पण ही रक्कम खात्यावर कधीपर्यंत येणार आहे? तर पाहायला गेलं तर काही जिल्ह्यांची रक्कम ही दिवाळीच्या आधीच खात्यावर येऊन जाईल. म्हणजे परभणी, नांदेड, कोल्हापूर, बीड, बीडचं थोडं हे आहे, पण बाकी जिल्ह्यांना, बाकी चार ते पाच जिल्ह्यांना दिवाळीच्या अगोदरच ही रक्कम त्यांच्या खात्यावर येऊ शकते अशी शक्यता तर वर्तवण्यात येत आहे. तर बघू त्याच त्याबाबत अजून जर काही अधिकाधिक जर डेट आली तर ती देखील सांगेल, पण एवढं तर नव्वद टक्के जरी कन्फर्म आहे की दिवाळी अगोदर रक्कम ही खात्यावर जमा होऊ शकते. तर बघा ही होती ह्याच्या संदर्भात अपडेट. अजून बघा बाकी अपडेट जाणून घ्यायची झाली तर पीक विम्यासंदर्भात. आता पीक विम्यासंदर्भात काल बऱ्याचशा जणांच्या कमेंट आले की बाबा तुम्ही बाकी जिल्ह्यांची देखील नावे सांगा, म्हणजे गडचिरोली झाले, यव यवतमाळ असेल व विदर्भातले काही जिल्हे असतील. तर बघा <clears throat> प्रत्येक जिल्ह्याचा स्पेसिफिक व्हिडिओ आणणं हे शक्य नाही आहे. तुम्ही एकंदरीत जर सगळ्या कमेंट्स पाहून हे करून चार ते पाच जिल्हे जेव्हा एकत्र होतील त्यावेळेस आपण हे करू शकतो. तर बघा ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर अजून फळपीक विम्यासंदर्भात देखील शेतकऱ्यांनी अपडेट विचारल्या होत्या. तर बघा फळपीक विम्यामध्ये थोडेफार बदल झालेले आहेत. म्हणजे सध्या शेतकऱ्यांनी क्लेम मंजूर ज्यांनी केले होते अशा काही जिल्ह्याला जिंतूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, ह्या जिल्ह्यातल्या फळपीक विमा हा मंजूर झालेला आहे. पण त्याच्या संदर्भात अजून पी डी एफ तुम्हाला पी डी एफच्या मार्फत किंवा जी आरच्या मार्फत जर सर्वात माहिती ॲक्युरेट पाहिजे असेल, म्हणजे किती लाखाचा कोणत्या पिकांसाठी, पपई असेल कशासाठी असेल, कोणत्या पिकासाठी हा निधी मंजूर झाला आहे तो जर पाहिजे असेल तुम्ही कमेंट करू शकता किंवा पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावर देखील स्पेसिफिकरित्या घेऊन येईल. तर बघा ही होती अतिवृष्टीची व पीक फळपीक विम्याची छोटीशी अपडेट. आता ह्याच्यानंतर बाकी जिल्हे राहिले, आता पश्चिम महाराष्ट्रातले बरा पुणे जिल्हा राहिला, त्याचबरोबर अमरावती जिल्हा राहिलेला आहे, गडचिरोली जिल्हा राहिलेला आहे आणि बाकी जिल्हे राहिलेले, त्या शेतकऱ्यांच्या संदर्भात देखील अपडेट्स ह्या समोर निघून आलेले आहेत. त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर न करता पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. तर मी एवढे जे जिल्हे सांगितले सात जिल्ह्यांमध्ये अजून कुणाला जर काही डाऊट वगैरे काही कुठला प्रश्न असेल कृपया तुम्ही कमेंट करा, त्याच्या संदर्भात आपण लगेच तुम्हाला रिप्लाय देऊ, होईल तेवढं शक्य लवकर रिप्लाय देण्यात येईल. आणि बाकी शेतकऱ्यांना त्याचबरोबर काही शेतकरी म्हणत होते की बाबा आमचं फार्मर I D काढलेला नाही आहे, तर तुम्ही फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्या, कारण फार्मर ही ह्याचबरोबर अजून दुसरी जी आठ हजार पाचशे रुपयाची रक्कम आहे ती डायरेक्ट डी बी टीच्या स्वरूपात तुमच्या खात्यावर येणार आहे. तर बघा ते पैसे डायरेक्ट तुमच्या आधारवरून येतात, त्यासाठी आधार कार्ड पासबुक हे आधी तुम्हाला प्रॉपरली तयार करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जवळच्या सेतू सेवा केंद्रावर जाऊन आधी जर फार्मर I D काढलेली नसेल तुम्हाला ई के वाय सी करावं लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला फार्मर I D बनवून घ्यायचा आहे. होईल तेवढं लवकर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, लवकरात लवकर फार्मर I D देखील बनवून घ्या, कारण तुम्हाला ह्याचा लाभ लवकरच भेटणार आहे. होईल तेवढं लवकर शक्य होईल तर दिवाळीच्या आधीच ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला भेटून जातील, पण थोडा डिले जर झाला पण एवढं तर कन्फर्म आहे की नोव्हेंबर महिन्याच्या अगोदरच सगळ्या ह्या गोष्टी तुम्हाला पैसे तुमच्या खात्यावर रक्कमही जमा होऊन जाईल, याबाबत तुम्ही काळजी करू नका. अजून जर तुम्हाला कुठल्या जिल्ह्यासंदर्भात काही अपडेट पाहिजे असल्यास तुम्ही कमेंट करा. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती जर महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपण अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील येणार आहोत. तर चला भेटूया आपण अशाच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.